कार्तिक महिन्यातील कृष्ण त्रयोदशीला धनत्रयोदशी म्हणतात. हा सण दिवाळी येत असल्याची पूर्वसूचना देतो. या दिवशी नवीन वस्तू खरेदी करणे आणि दिवा लावणे शुभ मानले जाते. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का धनत्रयोदशी का साजरी केली जाते? चला तर मग आम्ही तुम्हाला सांगतो. शास्त्रामध्ये वर्णन केलेल्या कथांनुसार समुद्रमंथनादरम्यान भगवान धन्वंतरी अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले. अशी मान्यता आहे की भगवान धन्वंतरी हे विष्णूंचे अंशावतार आहेत. जगात वैद्यकीय विज्ञानाचा विस्तार आणि प्रसार करण्यासाठीच भगवान विष्णूंनी धन्वंतरीचा अवतार घेतला होता. भगवान धन्वंतरी यांच्या अवतार दिनाच्या निमित्ताने धनत्रयोदशी सण साजरा केला जातो. धन्वंतरी हे आयुर्वेदाचे देव आहेत आणि आयुर्वेद आरोग्याशी संबंधित आहे. त्यामुळे या दिवशी आपण दिवा लावून सर्वांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करतो, कारण आरोग्य हीच सर्वात मोठी संपत्ती आहे आणि आरोग्य जपण्यासाठी शुद्ध आहार महत्त्वाचा असतो. म्हणूनच या दिवाळीला आपल्या घरात आणि स्वयंपाकात आणा सदाप्युअर लाकडी घाणा तेलची शुद्धता, शंभर टक्के नॅचरल, केमिकल फ्री आणि आरोग्यासाठी लाभदायक. कारण खरं धन म्हणजे शुद्ध आरोग्य. आजच Punawale येथील सदाप्युअर नॅचरलला भेट द्या. होम डिलिव्हरीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.